नमस्कार, आपण पावसाळा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सर्व ऋतूंमध्ये मला पावसाळा हा ऋतू खूप आवडतो. पावसामुळे हवा प्रसन्न बनते. सगळीकडे हिरवेगार गवत पसरते. झाडे, वेली हिरवीगार दिसतात. पावसामुळे शेतकरी खूप आनंदित होतात. शेतात हिरवीगार पिके आनंदाने डोलत असतात. सगळी सृष्टी जणू आनंदाने हसत असते. पावसाळा जून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत असतो. कधीकधी पाऊस रिमझिम बरसतो, कधीकधी धोधो कोसळतो. जिकडे तिकडे पाणीच पाणी होते. विहिरी, नदी, नाले, तलाव पाण्याने तुडुंब भरून वाहतात. डोंगरावरून धबधबे कोसळू लागतात. ओल्या मातीतून सुगंध दरवळतो. आम्ही मित्र पावसात खूप भिजतो, खेळतो, नाचतो. पावसाळ्यात रानामध्ये मोर पिसारा फुलवून नाचू लागतो. पक्षी, पाखरे आनंदित होतात. सगळीकडे रंगीबेरंगी फुले आनंदाने डोलतात. पावसापासून संरक्षण मिळवण्यासाठी लोक छत्र्या, रेनकोट वापरतात. पावसामुळे शेतीसाठी, पिण्यासाठी पाणी मिळते. पावसामुळे आपल्याला अन्न व पाणी मिळते. पावसाळ्यात सर्वांना खूप छान वाटते. असा पावसाळा हा ऋतू सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. पावसाळा या ऋतूची दरवर्षी मी आतुरतेने वाट पाहतो, म्हणून पावसाळा मला खूप आवडतो.